नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी विशाल सोनवणे. ते एक सप्टेंबरपासून नवीन नियम लागू झालेले आहेत. आता हे नवीन नियम खास रेशनधारकांसाठी आहेत, ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे, सोबतच ज्यांच्याकडे केसरी रेशन कार्ड आहे, खास त्यांच्यासाठी या अपडेट आहेत. परंतु ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी याच्यातली कोणतीही अपडेट नाही. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. आता जी पहिली अपडेट झालेली आहे तर ती रेशन धान्यामध्ये झालेली आहे. त्याच्यामध्ये गहू, तांदूळ यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आता भरवाढ होऊन अपडेट करण्यात आलेले आहे. आता जी दुसरी अपडेट झालेली आहे ती म्हणजे ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे खास त्यांच्यासाठी आहे. तिसरी जी अपडेट आहे त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे केसरी रेशन कार्ड आहे त्यांना याच्या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर योजनांचा लाभ घेता येणार आहे. आणि चौथी जी आहे ती के वाय सी. आता पहिल्यांदा आपण चौथी जी अपडेट आहे ती बघून घेऊयात. तर बघू शकता रेशन कार्ड के वाय सी. तर ज्या कुटुंबांकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्यांना के वाय सी करणं बंधनकारक आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, एक सप्टेंबरपासून हे नवीन नियम लागू झालेले आहेत. आता ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे त्यांना जे गहू, तांदूळ सोबतच साखर सोबतच केसरी रेशन कार्ड धारक आहे त्यांना सुद्धा गहू, तांदूळ, साखर या गोष्टी मिळत होत्या. तर याच्यामध्ये अपडेट काय करण्यात आलेले आहे की तुम्ही खरंच या योजनेसाठी पात्र आहात का, या रेशन कार्डसाठी तुम्ही पात्र आहात का, तुम्ही याचा जो लाभ घेत आहे त्याच्यासाठी तुम्ही खरेच पात्र आहात का. कारण शासनाचे असे लक्षात आलेले आहे की पूर्णपणे हे जे रेशन कार्ड आहे पिवळे आणि केसरी हे गरिबांसाठी आहे, परंतु याचा लाभ ज्यांच्याकडे सर्व गोष्टी आहेत, ज्यांचे उत्पन्न एक लाखांपेक्षा जास्त आहे त्यांच्याकडे हे रेशन कार्ड बघायला मिळत आहे. त्याच्यामुळे रेशन कार्ड के वाय सी करणं बंधनकारक आहे. तर बघू शकता रेशन कार्ड के वाय सी, जर तुम्ही के वाय सी केली नाही तर तुम्हाला गहू, तांदूळ, साखर जे सरकारकडून सध्याच्या स्थितीला दिलं जात आहे ते तुम्हाला एक सप्टेंबरपासून मिळणार नाही. ते एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही खरे लाभार्थी असाल, जर तुमचे उत्पन्न पंधरा हजारांपेक्षा कमी असेल, तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड असेल, सोबतच तुमचे उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असेल, तुमच्याकडे केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला के वाय सी करणं गरजेचं आहे. कारण याच्यामध्ये तुमचा तोटा होणार आहे. तो तोटा म्हणजे तुम्ही जर के वाय सी केली नाही तर शासनाच्या लक्षात येणार आहे की तुमचे सुद्धा उत्पन्न एक लाखांपेक्षा जास्त आहे, त्याच्यामुळे के वाय सी करायला सरकारने सांगितलेलं आहे. ते एक गोष्ट लक्षात घ्या, जे खरंच पात्रतेचे लाभार्थी आहेत त्यांनी तर रेशन कार्ड के वाय सी नक्की केली पाहिजे. आता रेशन कार्ड के वाय सी का करायची, तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की एवढे दिवस आम्ही के वाय सी केली नाही तर आताच का बंधनकारक आहे के वाय सी करणं. तर एक गोष्ट लक्षात घ्या, रेशन के वाय सी फक्त या दोन गोष्टींमुळे करायला सांगितलेले आहे. आता जी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे गरीब लोकांपर्यंत या योजनाचा लाभ भेटत नाही. ही पूर्णपणे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड त्यांना भेटत नाही. तर काही अशा महिला आहेत, काही अशी कुटुंबधारक आहेत की ते खरे लाभार्थी आहेत, परंतु त्यांना आता केसरी पांढरे रेशन कार्ड दिलं जातं आहे, कारण त्यांचं जे जुनं रेशन कार्ड होतं ते काही कारणास्तव हरवलेलं आहे. रेशन धान्य दुकानांमध्ये ज्यावेळेस रेशन आणायला गेले असतील त्यावेळेस त्यांचं दुकानामध्ये राहिलेलं आहे. अशा भरपूर अडचणी आहेत, परंतु त्यांना हे रेशन कार्ड मिळत नाही. परंतु एक सप्टेंबरपासून के वाय सी केल्यानंतर जे खरी पात्रते लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड दिलं जाणार आहे. आता रेशन कार्डची के वाय सी का करायची याच्यातली दुसरी गोष्ट, पहिली तर तुम्हाला मी सांगितलेले आहेत की खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत हे रेशन कार्ड पोचत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रेशन कार्डची के वाय सी केल्यानंतर जे खरे लाभार्थी आहेत त्यांनाच रेशन कार्ड राहणार आहे, बाकीच्या लोकांचे रेशन कार्ड हे पांढरे देण्यात येणार आहे. म्हणजेच के वाय सी केल्यानंतर एक सप्टेंबरपासून के वाय सी करणं बंधनकारक आहे. ज्यावेळेस तुमची के वाय सी केली जाणार आहे आणि तुम्ही जर या योजनेसाठी या पूर्णपणे केसरी किंवा पिवळे रेशन कार्डसाठी पात्र नसाल तर तुमचे रेशन कार्ड बंद करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पांढरे रेशन कार्ड देण्यात येणार आहे. कारण एक लाखाच्या पुढे ज्याचे उत्पन्न आहे त्यांना पांढरे रेशन कार्ड दिले जाते. जर तुमचं उत्पन्न पन्नास हजार असू द्या, साठ हजार असू द्या, सत्तर, शेवट नव्वद हजारांपर्यंत असू द्या, तरी पण तुम्हाला के वाय सी करा, तरी पण तुम्ही पात्र ठरणार आहात. आता एक सप्टेंबरपासून रेशन कार्डांसाठी पूर्णपणे काय काय बंधनकारक आहे आणि काय अपडेट आहेत ते सुद्धा बघून घेऊयात. ते एक सप्टेंबरपासून फक्त या कुटुंबधारकांना पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड राहणार आहे आणि हे भविष्यात सुद्धा चालणार आहे. ते म्हणजे ज्यांचे उत्पन्न एक लाखांपेक्षा कमी आहे त्यांनाच याचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचे उत्पन्न जर पंधरा हजार रुपये असेल किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला पिवळे रेशन कार्ड हे तुमचे जसे आहे तसेच राहणार आहे, फक्त त्याच्यामध्ये अपडेट केले जाणार आहे. आणि दुसरं म्हणजे ज्यांचे उत्पन्न पंधरा हजारांपेक्षा पुढं आहे आणि एक लाखांपेक्षा कमी आहे अशांना केसरी रेशन कार्ड दिले जाणार आहे आणि ज्या सरकारच्या योजना आहेत त्यांचासुद्धा लाभ त्यांना दिला जाणार आहे. कारण रेशन कार्ड दिलेच कोणाला जातं, जे आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत, सक्षम नाहीत त्या लोकांना, त्या कुटुंबधारकांना रेशन कार्ड दिलं जातं. आता त्याच्याच पुढे बघून घेऊयात पिवळे आणि केसरी रेशन कार्ड, त्याच्यामध्ये अपडेट काय आहे ते महत्त्वाचं बघून घेऊयात. तर ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे त्यांचे उत्पन्न तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंधरा हजारांपेक्षा कमीच असायला पाहिजे, तरच पिवळे रेशन कार्डसाठी तुम्ही पात्र आहात. आणि ज्यांचे उत्पन्न पूर्णपणे एक लाखांपेक्षा कमी आहे तुम्हाला केसरी रेशन कार्ड दिलं जाणार आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त एक गोष्ट आहे की तुम्हाला ज्या ज्या सरकारी योजना आहे सोबतच तुमचा जो पोलीस भरतीचा फॉर्म असू द्या, तुमच्या घरातील कोण जर नोकरीला लागणार असाल तिथंसुद्धा तुम्हाला पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड वापरता येणार आहे. म्हणजेच याच्याद्वारे तुमचा उत्पन्नाचा दाखलासुद्धा काढायची तुम्हाला गरज नाही. तुमचे उत्पन्नसुद्धा या रेशन कार्डाच्या आधारावरच ठरवले जाणार आहे. तुम्हाला कुठेही पैसे खर्चायची सुद्धा गरज नाही. सर्व गोष्टी या रेशन कार्डवरतीच होणार आहे. तुमची ओळख पटवण्यासाठी सुद्धा रेशन कार्डच वापरले जाणार आहेत. आता त्याच्या पुढे बघू शकता, चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त जे गरीब लाभार्थी आहेत, म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, देशामध्ये सर्वात आर्थिकदृष्ट्या गरीब असणाऱ्या लोकांकडे रेशन कार्ड नाही. खरी गोष्ट आहे, भरपूर लोक असे आहेत की जे आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत, ते सक्षम नाहीत, त्यांच्याकडेच रेशन कार्ड नाही, कारण त्यांच्यापर्यंत ज्या या शासनाची योजना आहेत त्यांचा लाभ पोचतच नाही. त्याच्यामुळे सरकारने के वाय सी करायला सांगितलेले आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, के वाय सी का करायला लावलेले आहे तर खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत हे रेशन कार्ड पोचले पाहिजे. सोबतच रेशन कार्डच्या आधारावर दिल्या जाणाऱ्या ज्या योजना आहेत त्यासुद्धा यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. परंतु याच्या व्यतिरिक्त झालेल्या आहेत काही गोष्टी, याच्या व्यतिरिक्त झाल्यामुळे ही के वाय सी करणं बंधनकारक ठरले आहे. तर बघू शकता, जर तर तुम्ही खरंच आर्थिकदृष्ट्या गरीब असाल तर नक्की के वाय सी करा, कारण तुम्ही जर रेशन कार्डसाठी पात्र असाल आणि के वाय सी केली नाही तरी पण तुमचे रेशन कार्ड बंद होऊ शकते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खरंच तुमचे उत्पन्न कमी आहे, सोबतच तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत तर तुम्हाला के वाय सी करायला काही अडचण नाही. तुम्ही के वाय सी जर मुद्दामून नाही केली की आपलंसुद्धा उत्पन्न जास्त भरल किंवा अशा गोष्टी तुमच्या मनात येत असतील तर तुम्ही सुद्धा रेशन कार्ड बंद होणार आहे, जर तुमच्याकडे अजूनही अशा गोष्टी असतील तर. कारण भरपूर लोक असे आहेत सरकारी नोकरीला लागलेले आहेत, सोबतच आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेले आहेत, तरी पण त्यांनी के वाय सी केली नाही आणि रेशन कार्डांचा लाभ घेत आहेत. तर त्यांच्यावरती जे घेतलेलं धान्य आहे, जे माल आहे त्याच्या दुप्पट त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांच्यावर कारवाईसुद्धा करण्यात येणार आहेत. ही शासनाची अपडेट आहे सर्वात मोठी. त्याच्यामुळे जे खरे लाभार्थी आहेत त्यांनी भ्यायची काही गरज नाही, तर तुम्ही लगेचच्या लगे के वाय सी करणं गरजेचं आहे. आता जी पुढची अपडेट आहे ती गहू, तांदूळ, साखर ज्या ज्या शासनाची योजना भेटत आहेत पूर्णपणे पिवळ्या आणि केसरी रेशनधारकांना, त्याच्यामध्ये जे अपडेट आहे ते बघून घेऊयात. आता जे कुटुंबधारक के वाय सी केल्यानंतर पात्र ठरतील त्यांच्यासाठी सरकारने नवीन योजना काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शिलाई मशीन योजना आणि त्याच्यासोबतच भरपूर योजनासुद्धा काढलेल्या आहेत. म्हणजे जे कुटुंब एक सप्टेंबर नंतर के वाय सी करतील आणि त्यांच्या व्यतिरिक्त त्यांना मालसुद्धा देण्यात येणार आहे, जसं की गहू, तांदूळ, साखर. आता हे गहू, तांदूळ, साखर पाच पाच किलो, सहा सहा किलो आता भेटत आहे, परंतु अपडेट केल्यानंतर, के वाय सी केल्यानंतर तुम्हाला गहू, तांदूळ, साखर हे जास्त क्वांटिटीमध्ये म्हणजे जास्त किलोच्या प्रमाणामध्ये भेटणार आहे. कारण जे सक्षम आहेत त्यांना जे दिलं जात होतं त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत कमी येत होतं, तर ते आता खरेच लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे, त्याच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये यासुद्धा गोष्टी भेटणार आहेत.
आता बघू शकता, एक सप्टेंबर नंतर ज्या ज्या महिला, जे जे कुटुंबधारक रेशन कार्डसाठी पात्र ठरतील, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड, पांढऱ्या रेशन कार्डांसाठी पूर्णपणे या गोष्टी, या अपडेट लागू नाहीत. तर पहिली जी अपडेट आहे, म्हणजेच पहिली जी योजना लागू होणार आहे, जे अपडेट नंतर रेशन कार्डसाठी पात्र होतील, ते म्हणजे शिलाई मशीन योजना. तर ही पूर्णपणे स्वावलंबी बनवण्यासाठी, आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी महिलांना शिलाई मशीन योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता जी दुसरी योजना आहे ती म्हणजे अन्नपूर्णा योजना. म्हणजेच अन्नपूर्णा योजनेमार्फत मोफत गॅस दिले जातात, तुम्हाला तर माहितीच असेल. तिसरी जी आहे ती लाडकी बहीण योजना. आता तुम्ही पात्र ठरला असाल किंवा अपात्र ठरला असाल तरी पण तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये याचे फॉर्म परत एकदा भरता येणार आहे. त्याच्याच पुढे बघू शकता, चौथी जी आहे ती घरकुल योजना. आता घरकुल योजना तुम्हाला तर माहितीच आहे की घर बांधण्यासाठी शासनाकडून जो निधी दिला जातो त्याला घरकुल योजना म्हणतात. तर घरकुल योजनेचा सुद्धा लाभ पिवळे रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड, जे गरीब आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत, त्यांना घरकुल योजना दिली जाते. आणि जी पाचवी आहे ती रेशन धान्य योजना. तुम्हाला गहू, तांदूळ, साखर या योजनेव्यतिरिक्त दिवाळीला शिधा मिळणार आहे. सोबतच अजून ज्या ज्या अपडेट येतील, ज्या ज्या योजना येतील, सरकारची जी पेन्शन योजना आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे, अशा भरपूर योजनांचा लाभ, सोबतच शेतीविषयक सुद्धा लाभ दिला जाणार आहे. जर तुम्हाला आपल्या नवनवीन अपडेट अगदी सविस्तर पद्धतीने समजत असतील आणि तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की लगेच जाऊन आपल्या मराठी माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं, रेशन कार्डची जी अपडेट आहे, के वाय सी आहे, तर ती खऱ्या लाभार्थ्यांनी नक्की करा.